जायचं आहे तुम्हाला? हो ना? तर या video log मध्ये माथेरानला जाण्याचे सर्व पर्याय मी तुम्हाला सांगेल. हा video शेवटपर्यंत बघा आणि हो, माझ्या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. माथेरानला जाण्याचे दोन पर्याय आहेत. एक तर स्वतःची कार किंवा टॅक्सी हायर करू शकता किंवा ट्रेनने. पहिल्या पर्यायात तुम्हाला टॅक्सी किंवा कार घेऊन बाय रोड दस्तुरी पॉईंटपर्यंत जाता येतं. दस्तुरी पॉईंट हा आहे जिथं तुम्ही स्वतःची कार किंवा टॅक्सी पार्क होते आणि तिथून मग एक अमन लॉज नावाचं एक स्टेशन आहे, ट्रेन स्टेशन, तिथं तुम्ही चालतही जाऊ शकता. चालत जास्त नाही, 10 मिनटं लागतात. तर तिथून तुम्ही चालत जाऊ शकता टॅक्सी पॉईंटपासून अमन लॉजपर्यंत. अमन लॉज ह्या toy train स्टेशनपासून दर अर्ध्या तासाने एक ट्रेन जाते, ती थेट माथेरानपर्यंत. ही पण एक छोटी toy train आहे. जर खाली neral स्टेशनला जर toy train अवेलेबल नसेल तर तुम्ही अमन लॉजपासून माथेरानपर्यंत ही छोटीशी ट्रेन राईड एन्जॉय करू शकता. दुसरा पर्याय आहे थेट neral जंक्शनवरून माथेरानला जायचं. तो पर्याय आहे ट्रेन, toy train. ती सगळ्यात मोठा टाईम घेते, 2.5 तास लागतात साधारण neral स्टेशनपासून माथेरानला जायचं. तर ही खरंच एक एन्जॉयबल राईड आहे. बरं, एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी की neral जंक्शनला प्रत्येक माणसाला फक्त 4 तिकीटं दिली जातात. तर अकॉर्डिंगली तुमचा जो काउंट असेल लोकांचा त्याप्रमाणे तिथे उभं राहावं लागतं. हे तिकीट कुठेही ऑनलाईन भेटत नाही, तर तुम्हाला रांगेत जाऊन हे तिकीट घ्यावं लागतं, जे थेट तुम्हाला पोहोचवतं माथेरानला. आमची जेव्हा पिकनिक प्लॅन झाली तेव्हा neral टू matheran ट्रेन बंद होती, त्याच्यामुळे आम्हाला टॅक्सीज हायर कराव्या लागल्या. माथेरानला जाण्यासाठी आम्ही 2 गाड्या हायर केलेल्या आहेत. या बघा, तुम्हाला समोर दिसतात, 1, 2 या इकोज आहेत आणि याच्यामध्ये आम्ही 11 जण चाललो आहे. 13 जण आहोत आम्ही टोटल. तर तुम्ही या गाड्या मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईल, त्यात तुम्ही बुक करू शकता, है ना. आणि ट्रेन कारण आता बंद आहे, त्याच्यामुळं मला ट्रेनने काय जाता येत नाही, कारण ऑलरेडी घेऊन आलेलं आहे.
बोला मोरया घरात.
हे ट्रेन ट्रॅक आहे मिनी ट्रेनचं. हे माथेरानची कमान इथून स्टार्ट होतं काय matheran का घाट स्टार्ट होतो? matheran स्टार्ट होतो. येस. आणि आपण आता माथेरानच्या घाटावर लागलेलो आहे. खास करून म्हणून आम्ही आमच्या गाड्या आणल्या नव्हत्या, कारण इथं ट्रेन ड्रायव्हर पाहिजे. तुम्ही पण असेल तर गाड्या आणू नका स्वतःच्या. या काकांना फोन करा, हे खूप चांगली गाडी चालवतात. मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देईल यांचा.
उलटी उलटीचे प्रकार काय आहेत काय? उलटीचे प्रकार वगैरे चालू होतील आता. घाटाची परिस्थिती बघून मला वाटतंय आता.
यस, आणि scenery बघा वरती किती जबरदस्त आहे. सगळा ढग एकदम डोंगराला टेकलेला आहे एकदम. वा. हा बघा, हा ट्रॅक आहे, हा ट्रॅक आहे रेल्वेचा, इथून येते रेल्वे. हा एक स्टेशन आहे जुम्मापट्टी. आणि हे एक धनगरवाडी नावाचं गाव आहे. या रस्त्यावरून खाली गेलात तर लागेल. पर्सनल व्हेकल असेल तर तुम्ही जाऊ शकता. आम्ही कंटिन्यू जातोय माथेरानकडे.
हे उंच सारखं थोडं झाडं वाटतात ना, पण ती खूप हाईट कडून.
हा, या डेंजरस टर्न्समुळे हा घाट एकदम डेंजर आहे. आता तुमच्या गाडीत कसे एकदम आरामात बसले सगळे आई शपथ बाबू. येस, हा बघा, हा ट्रेनचा ट्रॅक पुन्हा आपल्याला आलेला आहे. अजून एक यू टर्न. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. वा, कसला आहे बघ तो. तर तुम्ही एकदम क्लायमेट अचानक चेंज आणि आता धुकं वगैरे सगळं दिसतंय एकदम मस्त आहे. वा.
चला आता सुटकेचा श्वास घेतलेला आहे सगळ्यांनी, कारण आता बहुतेक आमचा स्टॉप आलेला आहे पार्किंग, म्हणून सगळ्यांना एकदम बरं वाटलेलं आहे. आम्ही आता पहिल्या स्टॉप जवळ उतरलेलो आहे. चला पुढे. आणि आता आम्ही पहिल्या स्टॉप जवळ उतरलेलो आहे. इथून आम्ही आता ट्रेन पकडणार आहोत. ती आहे माथे माझ्याकडे आहे. तर इथं आपण पास काढू शकतो आणि यांना पास दाखवायला लागेल काकांना.
20 मिनिटात आतमध्ये जाल.
आणि आपण माथेरानला पोचलेल्यावरती हे इथं MTDC resort आहे आणि आता आम्ही एका ट्रेनला चाललेलो आहे. ही एक साधारण एक 10 मिनिटाची ट्रेन आहे. इथं अमन लॉज हे स्टेशनचं नाव आहे. तर इथून तुम्हाला दुसरी ट्रेन मिळेल. तर जुरासिक पार्क सारखा केज आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी इथं घोडे पण आहे, इथं हँड रिक्षा पण आहे तिथं, जे तुम्ही घेऊ शकता इथून. पण इथं नजारा एकदमच सुंदर आहे. तिकीट घराजवळ पोचलेलं आहे. हे आहे तिकीट रादर ट्रेनचं टाइम टेबल इथून माथेरानला वरती. तर हे तिकीट आम्ही काढलेलं आहे. तिकीट 50 रुपये तिकीट आहे इथं फॉर सेकंड क्लास. फर्स्ट क्लासचं 330 रुपये तिकीट आहे. कदाचित पुढच्या वर्षी वाढेल पण. तर हे आहे matheran स्टेशन. म्हणजे इथून अजून एक ट्रेन 9:30ला आहे. आता आमचे 8:45 वाजलेले आहेत. एक 8:30ची ट्रेन असते, ती मिस झालेली आहे. तर आम्ही चाललोय आता स्टेशनला आतमध्ये. आहे वेटिंग स्टेशन.
ए, इकडे matheran ना? नाही नाही, इकडे इकडे, मग इकडे.
वेटिंग स्टेशन आहे हे. इथं आम्ही आता अर्धा तास अजून वेट करायचं आहे आम्हाला. इथं काही अजून लोक बसलेले आहेत, पण काही काही 8:30ला आत्ताच एक ट्रेन गेलेली आहे, त्याच्यामुळे थांबलो आहे. तर हा video पूर्ण बघा आणि स्किप न करू. हा, स्किप न करू. या मग, या मग, या मग. हां, स्किप नका करू video, म्हणून ते पूर्ण बघा. आकडा आम्हाला जाम त्रास देतोय. आत्ताच आमच्या दोन माणसांच्या मागे लागला होता, काहीतरी खायला आलेलं वाटतं तिथं. ट्रॅक आहे हा जातो डायरेक्टली माथेरानला वरती बाजारपेठेत. आता आम्ही ट्रेनसाठी थांबलोय. काही जण तर चालतच चाललेले आहेत.
थोडा आम्हाला वेळ आहे तर आम्ही जरा ट्रॅकचं चेंज ओव्हर बघून येतोय कसं होतं ते बघूया, आम्हाला काही कळतंय का. आणि पाऊस आलेला आहे. अरे बापरे, अरे पाऊस, जोरात पाऊस आल्यामुळे आमचा प्रोग्राम कॅन्सल होतोय ट्रॅक बघण्याचा. आता आम्ही परत शेडमध्ये जायला पाहिजे आम्हाला. पाऊस आल्यामुळे आम्ही इथं थांबलेलो आहे जरा, है ना. आम्हाला ट्रॅक बघायला जाणार होतो पण सगळी आयडिया फेल.
हो ना, बघायलाच नाही.
पाऊस संपल्यावर आम्ही जाऊ आता तिथं. हे बघा आमची सगळी मंडळी इथं सगळी उभी आहेत आणि बरीचशी आता
हे सारखं
ट्रॅव्हलर्स पण जमलेले आहेत मधल्या ट्रॅकवर, त्या तिकडच्या ट्रॅकवर. पाऊस जोरात. ट्रेन आलेली आहे असं वाटतंय, कारण तिकडं लांब तुम्हाला दिसतं की नाही माहिती नाही, पण उजेड तर दिसतोय कसला तरी. Let's wait. चला ट्रेन आलेली आहे, सगळे खुश आहेत आता. बघा सावकाश सावकाश येते ट्रेन, सगळे एक्सायटेड आहेत. अशा रीतीने आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे. बघा हा कोच आहे सेकंड क्लासचा, चांगला आहे, सीट्स पण चांगल्या आहेत. आणि इथं हे सीट्स नंबर लिहिलेले असतात आणि मी तुम्हाला तिकिटावर पण दाखवेल की कुठं सीट्स नंबर लिहिलेले असतात, तर त्याच्याप्रमाणे बसा, नाहीतर कुठल्या तरी डब्यात चढायला आणि परत तुम्हाला उतरायला लागेल. जर तिकीट असलं तर हे बघा इथे हे B1 हा जो आहे हा बोगी नंबर आहे आणि हे सीट नंबर आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही इथं बसून बघा. आणि हे काहीतरी सामान आहे वाटतं माथेरानला न्यायचं दुकानदारांचं, ते लगेच कंपार्टमेंटमध्ये भरतायत ते. ट्रेन निघालेली आहे, चेहऱ्यावर हॅपीनेस दिसलाच असेल तुम्हाला. वा वा. पाऊस असल्यामुळे खिडक्या बंद करायला लागल्यात आम्हाला. थंड वातावरण एकदम. सीनिक पॉइंटला आलोय आम्ही आता. सगळे बघतात, लेफ्ट साईडला दरी आहे, दाखवतो मी तुम्हाला.
आपण आलो होतो ना तेव्हा तरी
खरंच breath taking view. I guess आपण स्टेशनला आता पोहोचतोयच. ही बाजारपेठ आहे माथेरानची. चला matheran स्टेशनला पोहोचलेलं आहे. पावसाळा खूप आहे. येस, खूप छान मोसम आहे इकडे. त्या चालत्या ट्रेनमधून पण आपण उतरू शकतो, कारण ट्रेनचा स्पीडच इतका कमी असतो की काय सांगायचं.
रीतीने आपण हे बघतोय, माथेरानला आम्ही उतरलेलो आहे आणि मी तुम्हाला जायच्या ट्रेनचं पण टायमिंग दाखवेल. अमन लॉजपर्यंत ट्रेन असेल त्याचं टायमिंग पण पोस्ट करेल, एक फोटो टाकेल मी याच्यावर. तर अशा ठिकाणी जरूर या. खूप छान मौसम आहे आता, monsoon चा जस्ट स्टार्टिंग आहे. थोडी पेट पूजा करायला आम्ही चाललोय सगळे. दिवाडकर म्हणून एक फेमस हॉटेल आहे इथे, त्याच्यामध्ये आम्ही जातोय. बरीचशी चला आता बरीचशी खरेदी करून, खरेदी म्हणजे हे बघा, हे असे रेनकोट घेऊन आम्ही 30-30 रुपये आले. काही स्टायलिश लोक कॅप पण घेऊन फिरतात, 60 रुपये आले हे घेऊन फिरतात matheran मार्केटमध्ये.
60 रुपये वाले.
तर आहे की जेव्हापासून आम्ही रेनकोट घेतलो तेव्हापासून पाऊस पण पडायचा थांबलेला आहे, पाऊस नाही पडत आहे. <laughs> हे बघा, इथं खूप साऱ्या टोप्या पण आहेत. वा, आम्ही आता अलेक्झांडर पॉइंटला चाललोय, चालत चालत चाललोय सगळे. आम्हाला ऑफर होती की घोड्यावर जायची, पण आम्ही हेल्थ कॉन्शियस असल्यामुळे सगळे चालत चाललोय. हे बघा, हा जसं सांगितलं आम्ही हे कोट घेतल्यापासून पाऊस तर गायब झालेलाच आहे आणि ऊन पण पडायला लागलं आता. बघा, आणि काही जणांनी आता कोट काढायला सुरू केलेली आहे ती. छान destination आहे बघा, धुकं आता येते सगळं जंगलातून आणि आम्ही चालत चाललोय. बराच वेळ आम्ही एकटेच चालत होतो, पण आता पुढं काही दोन माणसं दिसतात आमच्या. हो, रूम पाय का? रूम पाय, रूम
ते धर पण
पाय. आणि इथे दिशादर्शक आहे की अलेक्झांडर पॉईंट 5 पॉईंट मिनिटावर आहे. तर आम्ही मागच्या 15 मिनिटापासून चालतोय. आता 5 पॉईंटवर 5:50 आहे का 5 पॉईंट आहे ते कळेना, तरी पण आम्ही चालत चाललोय. आमच्या हाकेला दाद देऊन पाऊस ॲटलिस्ट आलेला आहे, धुकं परत आलेलं आहे. वाह, ए काय आला?
तर परतीच्या प्रवासासाठी म्हणजे matheran टू अमन लॉज जाण्यासाठी हे शटल्सचे टाईम आहेत, रादर ट्रेनचे टाईमिंग आहेत. सकाळी 8:20ला पहिली ट्रेन आहे आणि संध्याकाळी 5:20ला शेवटची ट्रेन आहे. हे लक्षात ठेवा की ट्रेनमध्ये 3च डबे असतात आणि एका डब्यामध्ये साधारण 30 लोकं बसतात. तर टोटल 90 लोकच matheran टू अमन लॉज जाऊ शकतात. म्हणून तिकीटला खूप गर्दी असते. तर तुम्हाला समजा 2ची ट्रेन पकडायची असेल तर माझं सजेशन असेल की तुम्ही 1 वाजता जा त्या स्टेशनला, म्हणजे तुम्हाला तिकीटच्या खिडकीच्या लाईनमध्ये येऊन मग तुम्हाला अकॉर्डिंगली 2 वाजताच्या किंवा 2:15च्या ट्रेनचं तिकीट मिळेल.
तर टाईमप्रमाणे आम्ही आलो होतो तिकीट काढायला, पण आमच्याला 4च तिकीट भेटली. तर 4 तिकीटं बसून आम्ही 4 लोक तर बसवलेले आहेत आतमध्ये ट्रेनमध्ये आणि आम्ही आता मग चालत चाललो आहे 8 लोक. बघूया ट्रेन फास्ट आहे का आम्ही फास्ट. निघालेली आहे आणि आम्ही पण निघालेलो आहे बघा. आता बघूया ट्रेनच्या आधी पोचतोय आम्ही का ट्रेनच्या नंतर. आम्ही धावत जाऊ शकतो ट्रेनच्या पुढे, पण बघूया. ए चावीवाले, चावी चावी. आम्ही ट्रेनच्या मागे चाललोय, बघूया ट्रेन.
पण ट्रेन लांबून जाईल. ट्रेन लांबून जाईल.
हो, ट्रॅकवरनच जाऊ. आणि ट्रेनपेक्षा संत गतीने आमची चाल सुरू आहे. हे बघा, ट्रेन आता खूपच पुढे गेली आणि आम्ही अजूनही ट्रॅकवरच रेंगाळतोय. हे यांच्यामुळं चिक्की घ्या आणि का चावी शोधा. परत येता येता मस्त दऱ्या डोंगरातून आम्ही चाललोय. ट्रॅकच्या बाजूने आलात की तुम्हाला हे सगळं बघायला मिळेल. हे बघा ट्रॅकच्या बाजूने. आणि वाव, neral आम्ही पोहोचतोय आणि ट्रेन आमच्या अगोदरच पोहोचलेली आहे आणि ती इवन रिटर्नच्या मार्गावर पण लागलेली आहे. वाव, चला ट्रेन येताना आपण बघूया मग आता. चला मग अशा रीतीने संपलाय आमचा video log. होप की तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल हा video log आमचा. तर बाय बाय.